मंगलं भगवान विष्णू मंगलं गरुडध्वजं मंगलं पुंडलीकाक्षं मंगलाय तनोहरी. नमस्कार, मी पूजा तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच असायला हवं. आणि आजची माझ्या दिवसाची सुरुवात सगळं छान आटपून घेतलं मी. आंघोळ, घराची स्वच्छता हे सगळं करून झाल्यानंतर मग आली रांगोळी. आणि सर्वप्रथम आज मी इथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन या ठिकाणी करत आहे. आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे सामान्यतः गुरुवारी केलं जातं, कारण हा दिवस देवीचाच म्हणजे लक्ष्मी मातेचा मानला जातो. त्यामुळे हा दिवस खूप शुभ असा मानला जातो. आणि थोडंसं याबद्दल तुम्हाला आणखी सांगते. हळदीचं लेपन उंबरठ्यावर केल्यामुळं असं म्हणतात की घरात सुख समृद्धी ही येते. आणि कुठे कुठे म्हणजे माझ्या माहेरी काही काही परंपरेनुसार आमच्याकडे अमावस्येला देखील उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतात. आणि ही जी हळद आहे याच्यामध्ये मी इथे हळद या पेस्टमध्ये मी या ठिकाणी हळद आणि थोडंसं गुलाबजल आणि असलंच त्याच्यामध्ये तर आपण गोमूत्रसुद्धा घेऊ शकतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी पवित्र अशा मानल्या जातात. आणि सर्वप्रथम हळद घेऊन त्याच्यामध्ये गुलाबजल, त्याच्यानंतर गोमूत्र आणि प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार याच्यामध्ये काही ना काही घालतं, काही सुगंधित द्रव्य म्हणा असं म्हणा, पण मी हे एवढंच घालते. आणि कधीकधी गोमूत्र नसलं तर मी साधं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये घालते. आणि अशा पद्धतीने छान हा जो उंबरठा आहे याला लेपन करून आणि त्यानंतर त्याच्यावरती सुंदर अशी रांगोळी काढून या ठिकाणी मी घेते. आजूबाजूला दोन स्वस्तिक आणि त्याच्याच बाजूला मस्तपैकी अशा दोन चांदण्या काढून घेते. आपल्याला माहिती आहे की उंबरठ्यावर हे लेपन केल्यामुळं आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती येत नाही.
आणि जर आली तर ती आपल्या दरवाजाच्या, मुख्य दरवाजाच्या बाहेरच राहून चालली जाते. त्याच्यामुळं हळदीचं लेपन हे आपण करायलाच पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी ह्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. काही ठिकाणी तर असं म्हणतात की गुरुवारीच हळदीचं लेपन का करावं, तर लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याकरता हे गुरुवारी लेपन करावं. कारण त्यामुळे जसं मी मगाशीच सांगितलं, सुख समृद्धी नांदते असं मानलं जातं. आता हा प्रत्येकाचा विश्वासाचा इथे भाग आहे. कोणी ह्या गोष्टी मानतात, कोणी नाही मानत. पण मला ह्या गोष्टी म्हणजे मी ह्या गोष्टी फार आवर्जून मानते. कारण तसंही आपण हळदीचे जर आपण उपयोग बघितले तर हळदीचे उपयोग किती सगळे आहेत. सौंदर्य प्रसाधनामध्ये आपण आपल्या खाण्यामध्ये रोज हळद वापरतो. त्याचे काही ना काही छान गुणधर्म असतील म्हणूनच आपण ते रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा आपण वापर करतो. तसाच या ठिकाणी आपण देवाच्या पूजेमध्ये सुद्धा हळदी कुंकू या गोष्टींचा वापर करतो. तसंच इथे आपण उंबरठ्याचं पूजन करण्यासाठी सुद्धा तसाच वापर करतो. तर या गोष्टी मागं काही ना काही शास्त्र असतं. मानणाऱ्याला सगळं काही असतं, न मानणाऱ्याला सगळं काही नसतं. याच्यामधला भाग आहे तो. तर चला परत येऊया पूर्ववत आपल्या विषयाकडे. आणि श्रावण महिना असल्यामुळे वातावरण सगळीकडे कसं छान प्रसन्न असं झालेलं आहे. सगळीकडे हिरवळ आणि श्रावण हा सगळ्या महिन्यांचा राजा मानला जातो. कारण या महिन्यामध्ये धरणी मातेने, धरती मातेने सुंदर असं हिरवंगार वस्त्र धारण केलेलं असतं. जिकडे तिकडे बघा छान हिरवळच हिरवळ. आणि त्यामुळे सुद्धा हा जो महिना आहे हा अतिशय सकारात्मक आणि अतिशय आनंदी असं वातावरण या श्रावण महिन्यामध्ये असतं. आणि श्रावण म्हटला की सणांची सुद्धा एक लांबच लांब लिस्ट यामध्ये चालू होते. जसं पहिला सण हा नागपंचमी आहे, रक्षाबंधन आहे, त्यानंतर गौरी गणपती आहे. वातावरण कसं ना सगळीकडे मस्त असं प्रफुल्लित आणि आनंदी होत जातं. आणि लेपन झाल्यानंतर मस्त सगळ्या दोन्ही साईडला स्वस्तिक आणि चांदणी काढून झाल्यानंतर या ठिकाणी उंबरठ्याला हळदी कुंकू वाहून नमस्कार केला. आणि आणि उंबरठ्याची रांगोळी आणि सगळी पूजा तर झाली. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवायला विसरले की छान असा दिवा लावला होता, अगरबत्ती लावली होती. माझ्या मुख्यद्वाराच्या जवळ ना हवा जरा जास्त आहे, त्यामुळे दिवा विझून जातो आणि त्याच्यामुळे त्याच्यावर मी काच ठेवलेला आहे, पण ते व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं मला. त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर इथे रोज मी रांगोळी काढते आणि मुख्यद्वाराच्या जवळ रांगोळी असली ना की घर कसं येता क्षणीच एकदम असं प्रसन्न वाटतं. कुणाचीही नजर आल्याबरोबर आपल्या रांगोळीवरती जाते. आणि फ्लॅट सिस्टममध्ये तर बऱ्याच ठिकाणी असं आहे की रांगोळी नाही, काही नाही. पण माझं असं आहे की मी फ्लॅटमध्ये राहूनसुद्धा हा छान असा मी इथे काळ्या कलरचा हा फरशीचा तुकडा आणलेला आहे आणि त्याच्यावरती रोज माझी अशी मस्त सुबक रांगोळी असते आणि त्याच्यामधले कलर बघितले की मन कसं ना एकदम छान प्रफुल्लित होऊन जातं. आणि त्यालाच छोटी अशी मी खाली पाटीसुद्धा एक तयार करून घेतली होती आणि त्याच्यावरती इथे मी देवाची रोज नावं काढते. कारण कसं आहे ना की आपण देवाचं, ईश्वराचं नामस्मरण हे नेहमी आपल्या सांसारिक लोकांची गोष्ट करते मी, आपण नाही करू शकत. पण जर कुणाची साधी नजरही गेली तर सहजच कोणी वाचू पण शकतं आणि तेवढंच नामस्मरण पण होतं. त्यामुळे मी इथे रोज या पाटीवरती प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवांचं नाव काढते. जसं दुर्गा देवी झालं, ओम नमः शिवाय झालं, अशा प्रकारे मी नावं काढते. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझा पूजेच्या सामानाचा स्टॉक. मला ह्या सगळ्या गोष्टी भरपूर अशा प्रमाणात आवडतात. धूप, दीप, कापूर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी भरपूर प प्रमाणात आणून ठेवत असते आधीच, कारण मग संपल्यानंतर कोण जाणार ना, त्याच्यामुळं एकाच वेळी गेलं की सगळ्या भरपूर ह्या गोष्टी घेऊन येते मी. आणि तुम्ही बघू शकता हे जे वेगवेगळे रंग आहेत यामध्ये परिधान केलेले या छोट्या छोट्या पिशव्यांनी, त्या धूपबत्त्या आहेत, त्याच्यामध्ये आहे गुलाब आहे, केवडा आहे, कस्तुरी आहे, मोगरा आहे, अशा विविध प्रकारच्या धूपबत्त्या मी इथे आणलेल्या आहेत. आणि त्यानंतर त्याला छान अशा बॉक्समध्ये मस्त अशा रचून ठेवल्या आहेत.
कारण असं व्यवस्थित ठेवलं ना की मग ते लगेच दिसतं, नाही तर मग त्याला शोधण्यामध्येच एवढा वेळ जातो की मग कंटाळा येतो, कधी कधी दिसत नाही आपल्याला. आणि दिसायला पण असं अव्यवस्थित असलं की ते छान दिसत नाही. त्यामुळे असं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं ना, दिसायला पण छान दिसतं आणि आपल्याला वस्तू लवकर सापडतातसुद्धा. तर त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या बॉक्सचा इथे वापर केला पाहिजे. आणि हे बॉक्स असे एकावर एक रचून तुम्ही बाजूला ठेवू पण शकता किंवा छोट्याशा छोट्या जागेमध्ये यांना छान प्रकारे ऑर्गनाईजसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी मी मस्त असं लाल चुटूक असं कुंकू घेऊन आलेली आहे आणि अष्टगंधक घेऊन आलेली आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टींनी देवपूजा केल्यानंतर मस्त असं वाटतं. आणि सोबतच म्हटलं आता श्रावण आहे, त्यामुळे इथे शिवनामावली आणि विष्णू सहस्त्रनामावली असे हे दोन मी माझ्या रोजच्या दिनचर्येमध्ये दोनपैकी कुठल्याही एका या नामावलीचं पठण करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. आणि आता तर आमचा काऊदादासुद्धा सांगतो, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.